नमस्कार, या हेल्दी मेयोनीजची रेसिपी तुम्ही बघितलीत का? नसेल बघितलीत तर याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते. अजिबात तेल न वापरता तयार केलेली ही रेसिपी नक्की चेक करा. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण या मेयोनीजचा वापर करणार आहोत. ब्रेडच्या एका स्लाइसवर मी हे आता मेयोनीज इक्वली स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या स्लाइसवर मी इथे हिरवी चटणी लावून घेते. यामध्ये मी कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता, लसूण आणि थोडे भाजलेले शेंगदाणे घालून मी बारीक पेस्ट करून घेतली होती. त्यावरच थोडासा सॉस लावून घेणार आहे मी इथे. स्किप केला तरी चालेल. या सँडविचमध्ये घालण्यासाठी काकडी, बीट, कांदा, टोमॅटो अगदी बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत मी इथे. तुम्हाला माहिती का सँडविच हा प्रकार कसा काय तयार झाला किंवा कुठून याची सुरुवात झाली? तर असंच सर्च केलं मी गुगलवर, तर तिथे एक छोटीशी स्टोरी मला कळाली. ती म्हणजे अशी की इंग्लंडमध्ये जॉन मोंटेग्यू नावाचा चौथा अर्ल ऑफ सँडविच होता. त्याला जुगाराची खूप आवड होती आणि इतका वेळ तो जुगार खेळायचा की त्याला जेवण करण्यासाठी देखील वेळ मिळत नव्हता. म्हणून त्यांनी त्याच्या नोकरांना सांगितलं होतं की दोन ब्रेडच्या स्लाइसमध्ये मला मांस भरून दे, म्हणजे मीठ भरून दे. सुरुवातीला हा एक प्रकारच सँडविचचा म्हणून ओळखला जायचा, पण हळूहळू लोकांनी त्यामध्ये भरपूर गोष्टी ॲड केल्या आणि त्याच्या चवीत भर घालायला सुरुवात केली. तर अशी होती ही एका सँडविचची कहाणी. आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये सॅलड घातल्यावर मी यावर चीज घालणार आहे. चीजचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याची आणखीन थोडीशी चव वाढवण्यासाठी मी ओरिगॅनो घालते याच्यामध्ये. हे स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे लाल तिखट. चिली फ्लेक्स अवेलेबल असेल तर ते घालू शकता. आता आपण जे दुसऱ्या स्लाइसला हिरवी चटणी आणि सॉस लावून घेतलेला आहे, दोन्ही बाजूला बटर लावून आपण हे तव्यावर भाजून घेऊयात. आणि हो, बटरऐवजी जर तूप लावलं आणि ते देखील खरपूस भाजून घेतलं तरी खूप छान चव येते आपल्या सँडविचला. तर इथे आज आपण सँडविचमध्ये काकडी, बीट, टोमॅटो, कांदा हे एवढंच सॅलड घातलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल, अवेलेबल असेल तर गाजर, स्वीटकॉर्न हे घातलं तरीही छान अगदी मस्त टेस्ट येईल. हे सँडविच आपण सॉस किंवा आपण जे मेयोनीज तयार केलेलं आहे त्याच्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबत देखील सर्व करू शकतो. मस्त असं आपलं एका बाजूने खरपूस असं भाजून तयार आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. तुम्हाला या सँडविचची कहाणी कशी वाटली किंवा तुम्हाला याबद्दल आणखीन काही वेगळं माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अशा प्रकारे आपलं सँडविच देखील तयार आहे. आता आहे टेस्टिंग टाईम. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.